हे बघा, भगवान कृष्णांचे डेकोरेशन घरच्या घरी कसं तयार करू शकतात ते सोप्या पद्धतीने सांगितलं. शुभ लाभ आपल्या प्रत्येक गोष्टीमध्ये सुरुवात याच्यानेच होते, म्हणून त्याच्यावर LED lighting टाकून त्याला सजवलं गेलं आहे. शुभ लाभ म्हणजे शुभ कार्याची सुरुवात. भगवान कृष्णांना काय प्रिय आहे जास्त? मोरपीस, म्हणून त्यांच्यासाठी लांब मोरपीस ठेवलेला आहे. त्यांना मोरपीस प्रिय आहे तर तो माहिती आहे सर्वांना. आता गीता ज्ञान ज्याच्यामध्ये पूर्ण जगाची ताकद आहे. तुम्ही पहा, गीता ज्ञान अर्जुनाला सांगते, फक्त अर्जुनाला नाही, पूर्ण मानव जातीसाठी, पूर्ण पृथ्वीसाठी आहे. तुम्ही जर गीता ज्ञान थोडंही जीवनात आणलं, तुमचं जीवन फार बदलून जाईल, फार बदलून जाईल तुमचे जीवन. साध्या साध्या गोष्टी आहेत, कोणत्या चांगल्या कोणत्या वाईट आपल्याला समजतं ते. तर भगवान प्रभूंनी तेच आपल्याला सांगितलंय, जीवनात सुख दुःख चालू असतं, तुम्ही काळजी करायची गरज नाही. चांगले काम करत राहिलं तुम्हाला फळ अवश्य मिळेल. दुःखाच्या प्रसंगी लढा, दुःखाशी लढा. हा पाळणा पूर्ण चांदीचा पाळणा आहे, पण किती सुंदर आहे. याच्यात उद्या छोटे आपण म्हणतो बालकृष्ण लड्डू गोपाल ते आराम करतील. 12 वाजता त्यांचा जन्म झालाय ना, मग 12 वाजता त्यांना या पाळण्यात ठेवण्यात येईल. आता हे पवित्र नारळ, आता तुम्हाला माहिती आहे का नाही काय माहीत, पण याला पविता नारळ म्हणतात, पवित्याचे नारळ. 8-10 दिवस हे असं देवारात ठेवले जातं, पवित्याचे नारळ पवित्र मानतात ते पा, आणि नंतर मग विसर्जन केलं जातं त्याचं. भगवान कृष्णांसाठी सिंहासन सुद्धा तयार आहे आपलं. हे पा किती सुंदर सिंहासन, इथं मोठे आपले कृष्ण प्रभू विराजमान होतील. स्टीलचे आहे ते, पण सुंदर आकर्षक डिझाईन पा, एकदम देवांसाठी योग्य आहे सिंहासन येते. आणि त्यांना काय आवडतं? <laughs> गोमाता, वा गोमाता आणि तिचे लहान पिल्लू. भगवानांना हे तर आवडतं कृष्णांना, म्हणून त्यांना गोपालक असे सुद्धा म्हणतात. माहिती असेल तुम्हाला, गोपालक असे सुद्धा म्हणतात. तर तुम्हाला आता जवळून व्ह्यू दाखवला, लांबून व्ह्यू दाखवतो. पण सर्व डेकोरेशनच्या हे नारळ आलं, हे पहा पाळणा, सुंदरसा पाळणा हे पाय, साध्या वस्तू वापरून तयार केलंय पण आकर्षक आहे, पाहत राहावं असं हे पहा. साध्या वस्तू आहेत, कृष्णांना प्रिय असणाऱ्या साध्या वस्तू आहेत हे पाय, पण त्याला जीवनात उतरवणं आवश्यक आहे. पहा त्यांना ज्या ज्या वस्तू आवडतात त्या इथं ठेवण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे. जास्तीत जास्त शेअर करा, लोकांना हे पाहू द्या, लोक सुद्धा मग प्रेरित होतील डेकोरेशन करायला, त्यांना सुद्धा कल्पना येईल. शेअर करा आणि जे तुम्हाला जर आवडलं असेल <laughs> भगवान कृष्णांची ही सुंदर आरास म्हणा, डेकोरेशन काही म्हणा, तर सबस्क्राईब करा, शेअर अवश्य करा. तुम्हाला कृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. गीतेचे तत्वज्ञान थोडं तरी आणा जीवनात, हा आग्रह, संकल्प करा की आम्ही गीतेचे ज्ञान थोडं तरी आणू या कृष्ण जन्माष्टमीला संकल्प करा. जय श्री कृष्ण.